Sunita Williams यांचा अंतराळ ते पृथ्वी हा प्रवास नेमका कसा होता तेही आपण एकदा पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून.
And there we have it, some waves, some thumbs up, and some
5 जून 2024ला सुनीता या आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकामध्ये पोहोचल्या. 8 दिवसांसाठी खरं तर सुनीता आंतरराष्ट्रीय अंतराळामध्ये गेलेल्या होत्या. मात्र तांत्रिक कारणामुळे त्यांचा हा अंतराळातला सगळा प्रवास, त्यांचा मुक्काम लांबला. तब्बल 9 महिने Sunita Williams या अंतराळात अडकलेल्या. स्पेस एक्स ड्रॅगन यानाच्या मदतीनं Sunita Williams पृथ्वीवर परतल्या. फ्लोरिडाच्या समुद्रात स्पेसएक्स यानानं यशस्वी लँडिंग केलं.
There we have it, some waves.
Sunita Williams आणि बुच विल्मोर 9 महिन्यानंतर पृथ्वीवर परतले.
Splashdown. Oh, looks like we're getting our next
तर पहाटे 3:30 वाजता फ्लोरिडाच्या किनाऱ्यावर सुरक्षित, फ्लोरिडाच्या समुद्रामध्ये सुरक्षितपणे हे दोघे उतरले. एलॉन मस्क यांच्या स्पेसएक्सच्या ड्रॅगन यानाच्या साहाय्यानं ते पृथ्वीवर परतलेले आहेत. अंतराळ संस्था नासाच्या अंतराळवीरांच्या लँडिंगचा हा सगळा व्हिडिओ देखील शेअर केलेला आहे. Sunita Williams आणि बुच विल्मोर यांच्यासोबत क्रू 9 मधले इतर आणखी 2 अंतराळवीर, यामध्ये निक हेग आणि अलेक्झांडर गोर्बुनोव देखील पृथ्वीवर आलेले आहेत. आणि जवळपास 62 तास 9 मिनिटं Sunita Williams यांनी त्यांच्या या अंतराळामधल्या प्रवासामध्ये एकंदरीत स्पेस वॉक केलेला आहे. Sunita Williams यांनी स्पेस स्टेशन बाहेर 62 तास 9 मिनिटं घालवली आणि 9 वेळा म्हणजे त्यांनी स्पेस वॉक केलेला आहे. तर अंतराळामध्ये सर्वाधिक काळ राहणारी महिला म्हणून सुद्धा त्यांचा हा एक नवा विक्रम प्रस्थापित झालेला आहे. Sunita Williams आणि त्यांच्या टीमनं जवळपास 900 तास अंतराळामध्ये संशोधन केलेलं आहे आणि 150हून अधिक प्रयोग सुद्धा त्यांनी केलेत. Sunita Williams यांनी अंतराळ स्थानकामध्ये अनेक महत्त्वपूर्ण अशा संशोधन प्रकल्पांमध्ये काम केलं.
Some thumbs up and some smiles.
तर गुरुत्वाकर्षणाचा अंतराळातला द्रव प्रणालीवर काय परिणाम होतो हे सुद्धा त्यांच्या या संशोधनामधून आता पुढे येईल.
Again had an on-time splashdown. Oh, looks like we're getting our next crew member here. That is none other than Suni Williams.
तर 9 महिन्यामध्ये अंतराळामध्ये सुनीता Williams यांनी काय काय केलं आपण एकदा हे सगळं पाहूया
Big smile, big waves. She like
And there we have it, some waves, some thumbs up, and some smiles.
ग्राफिक्सद्वारे.
Again had
तर एकंदरीत त्यांनी 9 वेळा हा स्पेस वॉक केलाय.
next crew member here. That is none other than Suni Williams.
62 तास 9 मिनिटं त्यांचा हा स्पेस वॉक झालेला आहे.
She like
And there we have it, some waves, some thumbs up, and some smiles.
again
900 तास त्यांनी संशोधन केलेलं आहे.
our next crew member here. That is none other than Suni Williams.
150हून अधिक त्यांनी संशोधनाचे सगळे प्रयोग केले.
She like
And there we have it, some waves, some thumbs up, and some smiles.
again
आंतरराष्ट्रीय अंतराळाची देखभाल आणि स्वच्छता याही कामात त्या सहभागी होत्या.
our next crew member other than Suni Williams.
अंतराळातील जुनी उपकरणं त्यांनी बदलली.
She like
And there we have it, some waves, some thumbs up, and some smiles.
तर अंतराळात सर्वाधिक काळ राहण्याचा विक्रम सुद्धा आता Sunita Williams यांच्या नावावर आहे. अंतराळात सर्वाधिक काळ राहणारी महिला असा हा विक्रम आहे.
big smile, big waves. She like.
And there we have it, some waves, some thumbs up, and
Zee 24 taas.